टाकायला आली की काय? थोडासा भाकरीचा तुकडा दे की जात आहे.
ए बाई, हे चांदूर आहे, चांदूर, इथं भाकरी बिकरी नाही भेटत.
काय भेटत रे मग इथं?
इथं जय भोलेचा समोसा भेटतो, दहीवडा भेटतो, वडापाव भेटतो.
बघ आई बघ, वडापाव देईन म्हणताय. मला खरं सांग भाऊ, वडापाव खाऊन हातपाय झालेले लेकरू देशाचा भार सांभाळणार आहे का? तुला द्यायचं तर दे, नाहीतर नको देऊ. पण मी काय म्हणते ते ऐकून घेशील की नाही?
ए बाई, खरंच काही नाही माझ्याजवळ तुला द्यायला.
खरंच नाही?
खरंच, आई शपथ, मी खोटं नाही बोलत. खोटं बोलणार तर माझे डोळे चालले जाईल मेल्यावर बरं.
बघ आई बघ, मेल्यावर डोळे जातील म्हणतात. अरे मेल्यावर तर साऱ्याचे डोळे जातील, पण हे दोन डोळे जर मरायच्या आधी दान केलं तर किमान दोन आंधळांना दुनिया दाखवल्याचं पुण्य नाही का तुझ्या पदरी पडणार?
अगं हो हो.
द्यायला भरपूर आहे, पण द्यायची भावना असावं लागते भाऊ. अरे नेत्रदान जर केलं तर आंधळांना दुनिया दिसेल ना. एवढा मोठा 40-50 किलोचं बॉडी दिला ना परमात्मानं. मेल्यावर एखाद्या दवाखान्याला दान केलं तर दोन तीन डॉक्टर नाही का तयार होणार भाऊ समाजाची सेवा करायला?
हो.
अरे या शरीरामध्ये वाहणारं रक्त जर दान केलं तर अपघातामध्ये मरणाऱ्या माणसाचा प्राण नाही का वाचणार?
हो.
द्यायला भरपूर आहे, पण द्यायची भावना असावं लागते भाऊ. द्यायचं तर दे, नाही तर नको देऊ. पण मी काय म्हणते ते ऐकून घेशील की नाही?
फुकट आहे ना, मग चालेल.
बघ आई बघ, फुकट असेल तर घेईन म्हणतात. म्हणतात ना, विकतचं असेल तर घेईना कोणी, फुकटचं असेल तर बाप लेक दोन्ही. बरं, फुकटचं तर फुकटचं. वहिना, तू जर माझं ऐकून घेतलं ना, भुरगुंडा आहे तुला भुरगुंडा.
ए बाई, काही म्हणतं?
काय झालं रे? असा का वागतोय रे तू? भुरगुंडा म्हणजे तुला का वेगळं वाटलं का?
बुरगुंडा म्हणजे लेकरू, मला ऑलरेडी दोन दोन लेकरू आहे.
हे बाबा, भुरगुंडा म्हणजे लेकरू बाळ नाही. भुरगुंडा म्हणजे आमच्या भाषेमध्ये भुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
हो, ज्याला आपण इंग्रजी भाषेत नॉलेज असं म्हणतो.
हा, तुला ज्ञान होईल की चार युगे व दहा अवताराच्या तर्थामध्ये असतात. तुझा आहे तुझ्यापाशी, परंतु तू जागा चुकलाशी. ती चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचा, भारुडांचा, वाङ्मयाची निर्मिती केली आहे हो. मला सांग, एखादा ग्रंथ जुनं झालं की त्याची आवृत्ती काढली जाईल?
हो.
एखादं भारूड फाटलं की त्याची झेरॉक्स काढता येईल. ज्या ग्रंथांना संस्काराचं करून देण्यासाठी या नरदेहाची प्राप्ती करून दिली, तर या नरदेहाचा झेरॉक्स तयार झाला का रे भाऊ?
नाही.
म्हणून म्हणते, तू जर माझं ऐकून घेतलं ना,
बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल भैया, मला बी होईल, तुला बी होईल भैया, मला बी होईल, असा बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल.
अन आदी नवल झाले, स्वानंदी गुरुकुला सवे घेऊन आले, प्रेमाचा कुंकू भाळी लावले.
ए बाई, हे चांदूर आहे, चांदूर, इथं कुंकू बिंकू नाही लावत.
काय लावतात रे मग इथं?
इथं बायका टिकल्या लावतात, टिकल्या. टिकली तर टिकली, नाही तर दुसरी चिटकवली.
असं, इथं तर मग कुणी कुंकू नाही लावत?
नाही.
टिकल्या लावतात.
हो.
साडीचा रंग तसा टिकलीचा रंग मॅचिंग म्हणते ना त्याले, हाय की नाही? मॅचिंग म्हणता ना त्याले राऊत सर? या वरच्या रंगाची मॅचिंग कधी पण करता येईल भाऊ, पण संसारामध्ये खरा आनंद, खरा सुख भोगायचा असेल तर नेचर मॅचिंग असावं असं तुला नाही वाटत?
हो.
नेचर मॅचिंग असलं तरच या वरच्या रंगांना महत्व आहे. मी म्हणत नाही माझं कुंकू लाव आणि तुझी टिकली लावू नको, परंतु टिकली लावण्याची रूपांना सौभाग्यवती धान किती ठिकाणी वाटत फिरतात आमचे माऊली?
किती?
सकाळी उठला, बाथरूम मध्ये गेला की बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव. बाहेर आलं, आरशा पुढे बसलं की आरसा सौभाग्यवती भव. मी म्हणत नाही माझं कुंकू लाव आणि तू तुझी टिकली लावू नको, परंतु कुंकू लावण्याच्या मागे काही शास्त्रीय कारण.
काय?
अरे बाबा, कुठं लावलं जाते कुंकू?
इथं.
कपाळावरच कुंकू लावलं जात आहे, परंतु आज्ञा आणि ब्रह्मरुद्रेच्या मध्येच ते लावले जाते. त्यामुळे महिलाचे संतुलन हे कायम राहते आणि महिलाचा मेंदू अतिशय संवेदनशील असते, कारण महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं काम ते कुंकू करते. म्हणून आपली आई म्हणते की बाळा, कपाळ कुंकू लाव, कारण कुंकू हळद चिंचुकानी तयार झालेलं असते. एखाद्या वेळी विंचू चावला की चिंचुका उडून बघ, त्या विंचवाचं जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचुक्यात आहे.
बापरे!
मला सांग, त्या विंचवाचा जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचुक्यात आहे, तर त्या चिंचुक्यापासून तयार झालेले हे कुंकू जर तुझ्या कपाळ लावलं तर तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का कमी होणार?
वा वा, टाळ्या.
बघ आई बघ, तुझ्या कपाळावर कुंकू लावायचं सांगून बघ, पुरुषांना कशा टाळ्या वाजायला सुरुवात
ए बाई, टाळ्या ना वाजवल्या, हात पुसून घेत होता हात.
तरी पूर्वीच्या काळात पुरुषांना शेंडी होती ना भाऊ, आता आहे का शेंडी? शेंडी म्हणजे काय?
शेंडी म्हणजे लांब केस.
ए बाबा, शेंडी म्हणजे लांब केस नाही. ए बाबा, शेंडी म्हणजे पुरुषांच्या मेंदूरूपी टीव्ही मध्ये सद्विचाराचा प्रक्षेपण करणारा अँटीना.
अँटीना?
हा, हा अँटीना राहिला नाही काय? मिक्सर घुसणार आहे का रे बाबा?
नाही.
विशेष म्हणजे पुरुषांच्या शेंडीरूपी अँटीनाद्वारे डोक्यामध्ये सतत एकच चॅनल चालते.
कोणतं?
ओनली झी टीव्ही वाहिनी. म्हणजे पुरुषांना एकच काम असतं ना रे भाऊ?
कोणतं?
महिनाभर ड्युटी करणे आणि महिनाभराचा पगार 1 तारखेला बायकोच्या हातात देणे.
हो.
पण त्या आणलेल्या पगाराचं जीवनभराचं व्यवस्थापन आमच्यांना करावं लागतं. मला सांग, तुझ्या डोक्यामध्ये किती प्रकाराचे चॅनल चालते? मुलाचं संगोपन आहे, मुला मुलीचं शिक्षण आहे, सासू सासऱ्यांची सेवा आहे.
हा?
घरामध्ये सासू सासरे असेल तर. पण हे सगळे चॅनल तुझ्या डोक्यामध्ये व्यवस्थित प्रक्षेपित होण्यासाठी हा तुझ्या डोक्याचा केसाचा आंबाडा आहे ना ताई, तुझा डिश अँटीना आहे.
Dish antenna?
हा, Dish antenna. मला सांग, या डिश अँटिनाच्या काड्या जर तू ब्युटी पार्लरमध्ये जाऊन कमी केल्या तर तुझ्या मेंदूरूपी टीव्हीच्या पडद्यावर मुंग्या नाही का येणार? म्हणून म्हणते, तू जर माझं ऐकून घेतला ना,
बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईल भैया, मला बी होईल, तुला बी होईल भैया, मला बी होईल. असा बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल.
चार युगाची काखे पोतडी, दशावतार घेणे पर्वणी, सोहम शब्द बोले चोखणी, ऐसा माझा सगुणाचा घे आवटी. ही पोतडी आहे ना भाऊ पोतडी, याचा राग नको मानून घेऊ.
अच्छा, तर इतका वास येऊन राहिला, याचा आहे का?
ए बाबा, याचा वास नको येऊ देऊ, कारण याचा वास माणसाला आला, माणसाने याचा नाश करायला सुरुवात केली. म्हणून तुला वाईट नको दिसू देऊ आणि मला बी काय सोंग नको समजू, कारण हे सोंग नाही रे बाबा. ही पोतडी आहे ना पोतडी, हे पृथ्वीचं प्रतीक आहे. पृथ्वी आहे. मी आणि तुम्ही आहेत ना, हे मानव जात आहात. आणि हे जे माझ्या कडेवर बसलेलं आहे, हे तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या घरात उद्याच्या वेळीवर फुलणारं फूल आहे. प्रत्येकाचं भवितव्य आहे हो. हे जे रंगीत रंगीत तुकडे दिसत आहे ना, हे अनेक प्रकारचे देश आहे. पूर्वी या पृथ्वीवर मोठे मोठे डोंगर होते, नद्या होत्या, नाल्या होत्या, पशु होते, पक्षी होते. पण माणसानं स्वतःच्या स्वार्थापायी या पृथ्वीला उजाडून टाकलं, या पृथ्वीला उजाडलं, म्हणून पृथ्वीला प्रदूषण झालं, म्हणून आम्हाला ग्लोबल वॉर्मिंगला समोर जावं लागलं. मला सांग, तू रात्रंदिवस कष्ट करतो, पैसे कमवतो, धन कमवतो, कशासाठी कमवते रे? याच्यासाठी ना, उद्याला माझ्या लेकराला चांगलं सुख मिळालं पाहिजे, चांगलं घर मिळालं पाहिजे, शुद्ध हवा मिळाली पाहिजे.
हो.
मला सांग, उद्याला राहायला चांगलं घर आहे, पण शुद्ध हवाच नाही आहे. जर यांना शुद्ध पाण्याचा घोट नाही मिळाला तर वाटच्या वाट्या पुराला काय प्रदूषण देणार आहे? म्हणून म्हणते, माणसाला जगण्यासाठी काय लागते? अन्न पाणी नाही. 24 तास जर एका माणसाला जगायचं असेल तर श्वासोच्छवास लागतो. एका माणसाला एक दिवस जगण्यासाठी 27,000 वेळा श्वासोच्छवास घ्यावा लागतो भाऊ.
27,000?
हा, 27,000. 27,000 वेळा श्वासोच्छवास घेण्यासाठी 15 किलो ऑक्सिजन लागतो. 15 किलो ऑक्सिजन तयार करायला एखादा कारखाना नाही, सात झाडे कामी येतात. मला सांग, एका माणसाला एक दिवस जगण्यासाठी सात झाडे लागतात, तर एका परिवारामध्ये किती माणसं असतील, किती झाडे लागत असतील भाऊ?
किती?
आयुष्यात आपण एक झाड लावतो आणि मेल्यावर पाच सहा झाडे घेऊन जातो आम्ही. मग हे पर्यावरण अन्याय नाही का भाऊ?
म्हणून म्हणते, ऐसा सगुण सांगितला एका जनार्दनी, आनंद झाला संगती जय जयकार केला, हसगुण गुरुकुला पाहुनी. देणारे भाऊ, कसा रे व्यक्ती तू? मी मंगापासून सांगत आहे, 10 मिनिटापासून बोलत आहे, काहीतरी दे.
ए बाई, खरंच काही नाही माझ्याजवळ तुला द्यायला.
काहीच नाही, काहीच नाही तर काहीच नको देऊ. मी काय म्हणते ते ऐकून घेशील की नाही?
हो.
जे मी काय सांगितलंय त्याच्यावर अंमलबजावणी करसाल तरच माणूस म्हणून जगसाल, नाहीतर मेल्याशिवाय राहणार नाही.
बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल भैया, मला बी होईल, तुला बी होईल भैया, मला बी होईल, असा बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल. धन्यवाद.
धन्यवाद.
या.